तुला भेटायला.
अं, नागपूरवरून भेटायला आलाय का?
मग
कशाला भेटायला आलाय?
तुला भेटायचंय मला.
पण मला कशासाठी?
कशासाठी म्हणजे तू एवढा मोठा स्टार आहे आणि तुला भेटायचं नाही म्हणजे कशासाठी, असं कसं विचारतोस तू?
म्हणजे प्रत्येक स्टारला भेटणं गरजेचंच असतंय का?
मग मला भेट मला भेटायचंय तुला, तुझा ऑटोग्राफ घ्यायचा आहे मला.
कशासाठी पण? हे मी दिसाला डांबरासारखं काळं भोरावून ऑटोग्राफ घेऊन काय करणार आहो तुम्ही?
आणि मग तुझं डांबरासारखं तोंडच मला बघायचंय. मला डांबरासारखेच लय आवडतात.
म्हणजे तुम्हाला तुम्ही ब्लॅक लवर आहो का?
हा, ब्लॅक लवर.
कशामुळं?
असंच मला आवडतं म्हणून.
काय आवडतंय तुम्हाला?
सगळंच आवडतंय मला, काय आवडायचं?
म्हणजे ब्लॅक लवर मधला कुठला पॉइंट, कुठला घटक आवडतंय असं म्हणायचं आहे.
सगळंच घटक आवडतात मला.
समजच कसं आवडलो कुठला तर कुण्या तर एखाद्या माणसात युनिक असतंय, ती एखादाच काय ना काय आवडल ना.
नाही मग आता मला नाही एवढं सांगते इथं लवर म्हणजे काय, ब्लॅक म्हणजे काय. मला काळा माणूस लय आवडतो डांबरासारखं.
आता बघा ना, कोणाला म्हणजे असं आमच्या पोराला तर कोण्या मुलीची केस लांबणे आवडतात, कोणा मुलीचे डोळा आवडतात.
नाही बाबा, मला तसलं नाही काय आवडत. केस मला एक तर केस नाही टाकायला लागले पडाय माझं.
मग तुम्हाला काय आवडतंय?
मला काय नाही, ते तू तीन दिवस झालं म्हणतोय मी येतो येतो. मी इथं खोली घेऊन राहते, मला खोलीचं भाडं परवडा.
हम्म, म्हणजे रूमवर राहताय होय तुम्ही?
मग मी नागपूरवरून आले आणि तुळजापुरात खोली घेतली आणि आता ते खोलीचं भाडं ते कोण भरायचं? तुझ्यासाठी थांबले, ते भाडं देऊन टाक बाबा तेवढं.
कोण नेमकं बोलायलंय मी ओळखू शकलो ना हो.
प्रिया बोलते म्हटलंय ना तुला.
हा त्या सा शेजारच्या काकूची पोरगी होय?
हा, शेजारच्या तुळजा, त्या तुळजापूरचे नाही बाबा, त्या नागपूरच्या शेजारच्या काकूची पोरगी मी.
हा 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 असं म्हणताय होय.
आणि मग ते केव्हा येतो तू मला भेटायला? ते रूमवाल्याचं भाडं आहे, ते बोंबलायला लागला, म्हणतो खोली खाली करा, खोली खाली करा.
बा भाकर खाल्लो का?
नाही ना, भाकर नाही खाल्ली.
मग काय खातो?
तू कसं नाही आता तू येईन तेव्हाच खायची न काय.
काय खाणार पण?
काय तू चारशील ते खाईन.
म्हणजे तुम्हाला असं आईस्क्रीम वगैरे काय आवडतंय का? चोकोबार वगैरे?
नाही बाबा, आता आता चोकोबार ते कुठं खातो आता, थंडीचा दिवस चालू झालं.
मग काय आवडतंय तुम्हाला नेमकं खायला?
काय नाही बाबा, तू समोर ये, मला तुझा ऑटोग्राफ दे आणि जाऊ दे मला परत नागपुराला, आणि ते खोलीवाल्याचं भाडं देऊन टाक तेवढं.
ए बाबा, ऑटोग्राफ दे म्हणजे मग मी काय देणारा वाटलो काय तुम्हाला?
मग तुझा ऑटोग्राफ काय लय मोठा आहे काय काय तेव्हा? असे केंगड मेंगड सही करायची, त्यातच माझं समाधान होईन आणि ऑटोग्राफ देणार. लय असं काय मोठा टार असले का नको करू बाबा तू.
नाही बाबा, आपल्याला लाज वाटते बघा.
ते यायला.
ऑटोग्राफ म्हणजे काय असते?
अरे ऑटोग्राफ म्हणजे तुझी केंगाड मेंगाड एखादी सही दे. मी त्या सहीसाठी नागपुरावरून आले.
सहीसाठी नागपूर म्हणजे कसं आहे, माझं शिक्षण नसल्यामुळं मला जरा जास्त कळत नाही हो.
मग एक काम कर, एका कोऱ्या कागदावर तुझा अंगठा दे मला.
हम्म. अंगठा पुरल का तुम्हाला?
हा अंगठा पुरतोय मला.
पायाचा का हाताचा?
तू कशाचा बी दे, तुला जे असेल त्याचा.
बर.
केव्हा देतो?
हम्म, तुमच्यासाठी काय बी राव, कधी बी द्यायला तयार हो मी.
मग कधी देतो? आता देतो का लगेच?
पण अंगठा घेऊन काय करणार हो? माझी जमीन बिमीन नावावर करून घ्यायची आहे का तुम्हाला?
हा तुझ्या नावावर जमीन तर असली पाहिजेत की बाबा. तुझ्या नावावर तुझ्या पप्पाने दिलीच का?
अहो
तू आपल्या अशाच म्हशी वळीतोय तिकडं डोंगरा डोंगरानी.
अहो लग लग्नाच्या अगोदर बापानं माझ्या शेत नावावर केलंय मरणाचं, माहिती आहे का?
मग काय बापाचं खरं नाही, आता काढतोय बाहेर तू त्याला.
काढाची काहीच गरज नाही, मरणाचं आमच्या पंचानं जमीन विकत घेऊन ठेवलेली आहे.
बया मग आम्हाला किती थोडीफार एखादा तुकडा.
म्हणजे असं कुत्र्याला तुकडा हिवाळून टाकले तुम्हाला मारू का शेतातली दगड धडा धडा?
आम्ही काय कुत्री का? काय बी बोलतोय बाबा तू.
म्हणजे कुत्र्यावणीच आवाज यायलाय म्हणून म्हणलं.
आता बया माझा आवाजच असा आहे आणि कुत्र्यावर येतोय. काय बाबा बोलतो?
बाया म्हणजे ही काय बोलणं झालं काय?
मग काय झालं
उगा नीट बोलतोय म्हणजे काय अं, चेष्टा करायलीच काय इतकी वेळ?
आता? मी तरी काय बोलले का बाबा तुला?
काय काय बोललोय का?
चेष्टा कुणी केली?
नागपूरहूनच आले हो, तुळजापूरलाच राहिले हो, रूमच केले हो, भेटाचंच आहे कुठं आठवड्याच बघायची त्या हे काय काय नेमकं काय लावलंय?
एवढा का चिडतो बाबा?
काय एवढं का चिडतो म्हणजे?
इथं घाम फुटायला लागलाय बाबा नंदू, कुठून कुठून घाम निघतोय.
कुठून कुठून निघालाय म्हणजे मी सिरियसली बोलतोय आणि चेष्टा करली काय तू?
ए बाबा असं काय बोलतो तू?
नेमका हायच कोण सांग बरं लवकर ना तर तुला तिथं येऊन गार करीन.
गार करायला मी आधीच गार पडली, तू काय गार करणार?
याला डोक्याला काय आम्हाला इथं काय कामधंदा आहे ते का? तुमची फोन उचलतच बसायची काम आहे ती.
अरे बाबा लय ताण झाला काय?
ताण झाला का म्हणजे इथं
एक तर एक तर तू कधी एक तर तू कधी फोन करीत नाही आणि आता केला तर असं बोलतोय ना. चार दिवस झाला तुला फोन करते, ये ये नुसतं येतो येतोच करतोय.
काय ओळख ना पाळख ती काय म्हणते ती की फुकट जेवण काय तसलं झालंय ते तुमचं राव.
गावात कळसान गा काय काय टाकीत कळसान गावाला वळसा.
ती पोतीगारान मला सांगू नका, काम काय आहे नेमकं?
काय नाही दादा, तुमच्यावर प्रँक कॉल करावा म्हटलं थोडा. भाऊसाहेब खेडकर बोलतोय श्रीगोंदा तालुक्यातून.
भाऊसाहेब गोंदकर
<laughs> खेडकर, श्रीगोंदा तालुका. कसा वाटला आवाज?
खेडकर.
हा.
का बरं बोलताय?
आईला काय राव दादा, बोलू शकत नाही का आम्ही तुमच्यासोबत? आम्ही तुमचे चाहते आहेत.
नाही नाही म्हणजे असं बोलू शकता हो, पण कशासाठी बोलू शकताय म्हणलं मनाचं होतं मला.
असं म्हटलं तुमच्यावर प्रँक कॉल करावं, तुम्ही करता मग आम्हाला पण जमत नाही का?
अहो माझ्यापेक्षा तुम्हाला बेहतरीन जमतंय, म्हणजे तुम्ही सेम एक लेडीज.
नाही, माझं माझं काय यूट्यूब चॅनल वगैरे तसलं काय नाही, पण चला म्हणलं दादाला एक शेतात कांद्याला पाणी देतोय, चला म्हणलं एक टाइमपास करावं. तुम्हाला मी एकदा दोनदा नाही का म्हटलं, कमलेश गुंजाळवर तुम्ही प्रँक कॉल केला त्यांचा शेजारी आलं का लक्षात?
हा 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 बरोबर बरोबर. हा आमची जोडीदारच आहे तिथे.
हा, ते आमचे पण शेजारीच आहेत ना, लिंपणगाव श्रीगोंदा.
हा हा हा. मग दौंड
म्हणलं चला दादावर एक प्रँक कॉल कॉल करावं.
दौंडपासून लांब आहो का तुम्ही लई?
लय जवळ आहे दौंडपासून आम्ही.
होय. <laughs> आता नाही, मी तुळजापूरलाच आहो.
दौंडमध्ये आहेत काय आता? हां हां हां.
हा
बघा की एकदा दोनदा कॉल केला तुम्हाला, सी एन जी वगैरे कुठं भेटतंय काय?
हा माहित आहे माहित आहे, मी ओळखली की राव.
हां, आता ओळखलं ना? <laughs> जमलं ना, जमलं ना दादा?
ओळखलं ओळखलं मी. जमला ना, म्हणजे आवाज असा नंबर एक आलाय राव.
अहो काय झालंय, जिओचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे एअरटेलचं नवीन सिम कार्ड घेतलंय.
<laughs> हा हा हा.
आणि असा विषय झाला की कालच परवाच घेतले.